नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. काल मी आपल्यासमोर एक काव्य सादर केलं होतं, ते नीट या परीक्षेच्या घोटाळ्याविषयी होतं. आणि मी यापूर्वीही सांगून गेलो की मी फक्त वास्तवावर लिहिणार, मग त्याला लोकांनी काहीही म्हणू जा. मी जवळजवळ हे यूट्यूबचं चॅनल सुरू करून 5 महिने झाले, परंतु एवढ्या अल्प अवधीमध्ये 700पर्यंत माझे सबस्क्रायबर झाले, 50-60 हजार व्ह्यू आले. म्हणजे माझं कुणाला तरी पटतंय, विषयच नाही, त्याच्याशिवाय एवढे सदस्य होऊ शकत नाहीत. आणि हे माझं नक्कीच खरं आहे. काही लोकांना नाही पटत, तो त्यांचा स्वभाव आहे, त्याला माझा विलाज नाही. कारण मी याच्या आधी सांगितलं की खरं बोलल्यावर सख्या माईला राग येतो. मला पत्रकारासारख्यांचे फोन आले हो की तुम्ही लेखक किंवा कवी नाहीत, तुम्ही भाट आहेत म्हणले. हरकत नाही, भाट म्हणा, परंतु मी सत्य लिहिणार, लिहिणार म्हणजे लिहिणार. आणि हा मी शब्दप्रपंच का करतोय, का बोलतोय आज असं, तर काल NDA आघाडीचा तिसऱ्यांदा शपथविधी झाला. आपल्याला आठवत असेल की एका सभेमध्ये एक हिंदुत्ववादी महान नेता बोलून गेला होता की 4 तारखेनंतर मोदी पंतप्रधान राहणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. काय झालं त्याचं, काय झालं काय त्याचं पुन्हा, हे पंतप्रधान कसं काय झाले पुन्हा? मग तुमचा जो अंदाज असेल, मग बाकीच्याचा अंदाज तुम्ही का मान्य करत नाहीत? खोटं आहे का ते? बाकीच्यांनी हे अंदाजच केलेले असतात ना काही, मग ते चूक होतात, ते मात्र मान्य नाही. पण तुमचा अंदाज खोटा तर आम्ही अंदाजे बोललो होतो. पहिल्यांदा काय वाक्य होतं? मोदी पंतप्रधान 4 तारखेनंतर राहणार नाहीत. ठीक आहे, आता ते खोटं झालं. आता दुसरं काय आहे की आता काय आहे की आता हे कुबड्या लावलेलं सरकार आहे आणि हे टिकणार नाही. अरे काय वृत्ती आहे तुमची? पूर्वी नव्हते असे नेते. स्वर्गीय विलासराव देशमुख असतील लोकनेते, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे असतील, प्रमोदजी महाजन असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अशा अटलजी असतील, अशा वृत्त्या नव्हत्या त्यांच्या. भयानक समजदारीचं राजकारण होतं आणि मान्य करत होते ते स्वतःची चूक सुद्धा. आता इथं कसं झालंय, चुकून तर बसलेत, पण चुकलंय असं कसं म्हणावं आता?
म्हणून कुणी जवळ घ्यायला तयार असलं तर हे गळा पडून रडायला तयार आहेत लेक माहेराला आल्यावर, पण मायच बोलवीन <laughs> अशी परिस्थिती झाली आहे. त्याच्यामुळं विलाज नाही आता. जे एक चूक केली की दुसरी करावी लागते आणि मग त्या चुका रेटीत राहावा लागतात. पुढं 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 रेटीत राहायचं, जसं होईल तसं. आता काय झाली ना, पण होऊन झाली नाही म्हणत, केली आहे ती चूक आणि म्हणून ते रेटायचं आहे. आणि मग आता त्यांचं बदललं बोलणं की आता हे कुबड्याचं सरकार आहे, हे टिकत नाही. बघू ना, पण त्याची आधीच कशाला तुम्ही वाच्यता करायला लागले? आणि कुबड्याचं सरकार तुम्ही म्हणायलात तर कुबड्या विकत घेण्याचा प्रयत्न तुम्ही केला की बाजारात मिळतात का ते पाहायला प्रयत्न करू. पण कारागीर म्हणला आता माल शिल्लक नाही, कुबड्या मिळेनच आणि मग त्यांच्या हिसकून घेता येईनच सध्या, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं आता वाट पाहत बसायचं त्यांची कुबडी कधी रिकामी होती किंवा आपल्याला हिसकून कधी घेता येते. काय ही वृत्ती आहे? हे चूक आहे का माझं? हे चूक असेल तर कमेंट करा की तुम्ही काही बोलायलात म्हणून. <laughs> चूक आहे का माझं सांगा. हे खरं आहे की नाही? मग आता का वाट पाहायची त्यांचं वाईट होण्याची, आहे का नाही? म्हणजे आपल्या घरातली लाईट जर गेली तर शेजाऱ्याची चालू असली की भयानक संताप, आपल्या लाईट गेलेल्यापेक्षा दुःख शेजाऱ्याची चालू असल्यावर. त्याची कसं काय चालू? राहू दे ना त्याला थोडं उजेडात, काही हरकत नाही, तुझी येईल, तुझा काय फाल्ट झाला असेल बघ. पण नाही, वृत्ती तशी आहे. तुम्हाला अजून उदाहरण देतो एक, की एखाद्या 40 एकरच्या 50 एकरच्या मालकाला एकटाच मालक असतो त्यावेळेस ठीक, परंतु त्याला पुढं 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 5-7 लेकरं होतात आणि त्या लेकरांचे लग्न झाले की त्यांच्या वाटण्या होत्यात. परंतु त्या 40 एकरमध्ये विहीर एकच असते, बरोबर आहे? आणि मग ती विहीर वाटून का तिचे तुकडे पाडायचे का? मग तसं नाही, मग त्या 4-5 भावांच्या पाळ्या सुरू होतात, विहिरीला पाळ्या सुरू होतात. मग आज एकाची पाळी, उद्या दुसऱ्याची पाळी, परवा तिसऱ्याची पाळी, रविवारी चौथ्याची पाळी, सोमवारी पाचव्याची पाळी, असं सुरू होतं. परंतु विहिरीत जर पाणी कमी असेल तर दुसऱ्याला काय वाटतं की माझं पीक वाळायला लागलंय, मग माझ्या बारीपर्यंत पाणी शिल्लक राहतं का नाही? त्याच्यामुळे ह्याची बारी आली की आपण काहीतरी लाईटीचा फाल्ट करू, आपण एखादं फ्यूज काढून टाकू, म्हणजे पाण्याचा त्याचा कमी उपसा होईल. उगाच 2-4 तास लाईट घालवायची, एखादा तास त्याची चलू द्यायची आणि नंतर म्हणायचं तुझी बारी संपली, आता माझी बारी. <laughs> आहे का नाही? खरं आहे का नाही उदाहरण हे, का चुकीचं आहे? आणि मग ते फाल्ट करायचा त्याचा, त्याची बारी संपू द्यायची, काही कांगडे घोंगडे करायचे हे तुमचंच चालतंय सगळं, तुमचं नियमान आहे ते, आहे का नाही? मी सांगितलं सुरुवातीलाच की मी कोणत्याच पक्षाचा नाही, तुम्ही काही म्हणा, भाट म्हणा, काही म्हणा, मी कोणत्या पक्षाचा सदस्य नाही किंवा कोणाचा समर्थकही नाही, परंतु मी खरं बोलणार आहे हे मात्र नक्की आहे. अहो माझ्या कवी लोकांमध्ये, आमच्या कवी लोकांमध्ये सुद्धा असंच आहे. वरचढ कविता जर असेल तर ते भाव देत नाहीत त्याला, त्याला जवळ तर येऊ देत नाहीत, त्याची खोडी काढतात, त्याला असंख्य त्रास, अनेक त्रास देतात त्याला. आणि मग जे जे सगळे असे अशा वृत्तीचे आहेत ना, ते सगळे एक होतात आणि त्याला एकटं पाडतात. सुरेश भटाच्या बाबतीत असंच झालं बघा. जे असंख्य, याचा अर्थ असा नाही की मी खूप महान आहे म्हणून, पण तुम्हाला सांगतो याच्यातली वृत्ती कशी येते. ते सगळे एक होतात आणि ते एक होऊन त्यांची त्यांचीच टोळी आणि त्यांचं त्यांचंच नाचणं आणि त्यांचंच बडविणं चालू होतं. मग ह्या एकट्याला काय वाटतं, जाऊ देत, कशाला नादी लागायचे, आहे का नाही? ती जुनी म्हण आहे ना, कोई चलता है कोई भुकते है, काहीतरी म्हण आहे ती, माझ्या काही पाठ नाही. तशातली अवस्था झाली आजची. आणि म्हणूनच मी आजचा हा विषय आज निवडलेला आहे की आज कालच्या शपथविधीचा, की आता सगळे प्रयत्न करून पाहिले, तुम्ही घोषणा करून पाहिली की 4 तारखेला ते पंतप्रधान राहणारच नाहीत हो, लिहून घ्या. पण आता झाले झाले तर आता <clears throat> चिमण्या चिवचिव करायला, टिवटिव्या आरडायला लागल्यात, कावळे ओरडायलेत, पोपटं ओरडायलेत की आता हे टिकत नाही जास्त, कारण हे कुबड्याचं आहे. म्हणजे तुम्ही त्यांना कुबड्याचं म्हणून तुम्ही त्या दिव्यांगाची टिंगल करायलात का, कुबड्या घेतल्या म्हणून? हा, अहो चांगल्या माणसापेक्षा दिव्यांगाचं काम कसं असतं बघा तुम्ही, बघा एकदा त्यांच्याकडं, त्यांची पावर कशी असते ते बघा त्यांच्याकडे एकदा, आणि त्यांच्यासारखं करून दाखवा. कुबड्या म्हणू नका, बरोबर आहे. आणि जर काय करायचं असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा अंधारात असे नाटकं फिटकं काहीतरी करावे लागतील, कांगडे घुंगडे करावे लागतील, त्याच्याशिवाय शक्य नाही. कारण जनादेश नाहीच आहे, नाहीच आहे जनादेश, अजिबात नाही आहे. तुम्हाला अजून वेळ यायची आहे तुमची, तोपर्यंत थांबा की. कुठं बिघडलं काय? देश पळून चाललाय का? लोकसभा पळून चाललीये का? खुर्ची पळून चाललीये का? तुम्ही पळून चाललात? आहे ना सगळं जाग्यावर, थोडंसं थांबा, दम खावा थोडंसं. सबर का फल कैसा होता है, मिठा होता है. त्याच्यामुळं थोडंसं थांबायचं, हां, करू द्यायचं त्यांना राज्य. थोडं थोडं तरी गप्प बसा की. का तुमचं ते पॅन्ट वरी सरकू सरकू चालूच आहे बाबा या. आर थोडं थांबा, नका गडबड करू एवढं, आहे का नाही? राग येऊ द्या माझा किती, पण मी खरं बोलत राहणार, कारण मी कोणावर असा अवलंबून नाही मी.
कोणाचा याचक नाही मी आणि निर्भीड आहे मी. मला कुठला पुरस्काराची गरज नाही, मला संमेलनाची गरज नाही, मला स्वागताध्यक्ष व्हायचं नाही, मला अध्यक्ष व्हायचं नाही, मला सदस्य व्हायचं नाही कुठलाच, मला निवडूनही यायचं नाही. आजही मला कमेंट आलेत एक दोन की तुम्हाला तुमचं म्हणजे ह्याच्यासारखंच आहे, तुमची वाटचाल चांगल्या दृष्टीने व्हायली कवीसारखी, की तुम्हाला एखादं पद नक्की BJPमध्ये मिळेल. अरे काय गरज आहे मला? मला गरजच काय आहे पदाची? माझं राहिलंच काय आहे? माझा वेल मांडवाला गेला, माझं व्यवस्थित झालं सगळं, माझी वृत्ती चांगली आहे पहिल्यापासून. आणि मी जिथं नोकरी केली प्रशासकीयमध्ये त्याच्यामध्ये प्रतिक्रिया बघा लोकांच्या, मी नोकरी कशी केली आहे, मी लोकांचे आशीर्वाद घेतलेत की नाही, जनसंपर्कात मी होतो की नाही, हे बघा थोडं बॅकग्राऊंड माझं, आणि नंतर प्रतिक्रिया द्या मला की तुमची वाटचाल त्याच दिशेनं चालू आहे म्हणून. चुकीचं आहे. असो, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. मी आज माझं काव्य सादर करतो त्या विषयावरचं. आणि माझं काव्य म्हणजे खरं असलं, सत्य असलं की ते टोचतं बोचतं, तसं कोपरखिळीसारखं काव्य असतं. ते ज्याला लागायचं त्याला लागतं आणि ज्याला समजायचं त्याला समजतं. आता त्याला लागतं त्याला माझा विलाज नाही, कारण ते खरं आहे. त्याच्यामुळं ऐकूया आपण. आता या कवितेचं नाव आहे यांची नुसती ट्रिक, त्यांची मात्र हॅट्रिक. आहे का नाही? ट्रिक म्हणजे आयडिया. करून बघितली आयडिया यांनी, अपप्रचार करून पाहिला, काही बारा भानगडी करून पाहिल्या, संविधान धोक्यात आलंय, लोकशाही धोक्यात आली. लोकशाहीची तर हत्याच झाली हो, मागच हत्या झाली. तुम्हाला बऱ्याच जणांना माहीतही नसेल, खूप दिवसापूर्वीच हत्या झाली लोकशाहीची, 10 वर्षापूर्वीच झाली. पण आता संविधान सुद्धा धोक्यात आलंय. असा अपप्रचार करून पाहिला, उपयोग झाला का? नाही झाला. आणि म्हणून त्या विषयावर मी आज घेतली आहे कविता, ऐकूया आपण. यांची नुसती ट्रिक, ट्रिक म्हणजे आयडिया, वापरून पाहिली पण नाही जमली, आणि त्यांची मात्र हॅट्रिक. 62च्या दशकानंतर पहिल्यांदा त्यांचा तिसरा शपथविधी पार पडला. 62च्या पंडित नेहरूनंतर पहिल्यांदाच अशी वेळ आली आहे. 62च्या दशकानंतर पहिल्यांदा यांचा तिसरा शपथविधी पार पडला आणि अपप्रचाराचा मुद्दा तिसऱ्यांदा आपटून आपटून गार पडला. खूप बडवून घेतलं, काही उपयोग झाला नाही. खोड्या काढत राहण्यासाठी यांची नवीन ट्रिक आहे. खोड्या काढत राहण्यासाठी यांची नवीन ट्रिक आहे. पुन्हा दुसरी ट्रिक शोधायची. खोड्या काढत राहण्यासाठी यांची नवीन ट्रिक आहे आणि सगळ्यांच्याच नाकावर टिचून त्यांची मात्र हॅट्रिक आहे. बरोबर आहे का नाही बघा.
जनतेने एवढी खोड मोडली की सगळेच अर्ध्यात फसले आहेत. त्यांचंही काही फार चांगलं झालंय असं नाही, त्यांची खोड मोडली जनतेनं आणि जे होतं ते चांगल्यासाठी. अहंकार जर कोणाचा वाढला तर त्या अहंकार कमी करण्यासाठी हे आवश्यक आहे असं होणं. त्याच्यामुळं सगळ्यांचीच खोड मोडली जनतेनं. जनतेनं एवढी खोड मोडली की सगळेच अर्ध्यात फसले आहेत आणि मर्द म्हणून हाबूक ठोकणारे नामर्द होऊन बसले आहेत. बघा कसं आहे ते. खेळ जिंकण्यासाठी बरेच जण चिअरिंग करून गळाले आहेत. खेळ ज्यावेळेस चालू होता ना त्यावेळेस भयानकच धांगडधिंगा चालू होता, ढोल ताशे सगळं पिपाण्या सगळं चालू होतं. त्याला चिअरिंग म्हणतात, प्रोत्साहन देणे, चिअरिंग करणे. खेळ जिंकण्यासाठी बरेच जण चिअरिंग करून गळाले आहेत आणि स्वतःच्या हातात सामना असूनही मैदान सोडून पळाले आहेत. <laughs> स्वतःच्या हातात सामना असून सुद्धा मैदान सोडून पळाले आहेत. सगळीकडून लंगडे झाल्याने जमिनीवर पाय टेकवत नाहीत. बघितला प्रयत्न करून पण इतक्या मुंग्या आल्यात पायाला की ते पाय टेकूच देईन जमिनीवर. त्याच्यामुळं सगळीकडून लंगडे झाल्यामुळे जमिनीवर पाय टेकवत नाहीत आणि त्यांना मिळाल्या नाहीत म्हणून दुसऱ्याच्या कुबड्या देखवत नाहीत. बघा कसं आहे ते, हे वास्तव आहे का नाही सांगा. स्वतः प्रयत्न केला, कारण ह्यांना कुबड्याच पाहिजे होत्या की कुठं चालता येतंय, पायाला मुंग्या आल्यात सगळ्या. मग प्रयत्न केला पण मिळाल्या नाहीत. मग मिळाल्या नाहीत म्हणून दुसऱ्याचे देखवणं आहे का नाही, त्याची लाईट असलेली जमन दुसऱ्याची. आणि म्हणून सगळीकडून लंगडे झाल्याने जमिनीवर पाय टेकवत नाहीत आणि त्यांना मिळाल्या नाहीत म्हणून दुसऱ्याच्या कुबड्या देखवत नाहीत. संविधान वाचवण्याची त्यांची तळमळ जनतेच्या कानावर गेली पाहिजे. माझं प्रांजळ मत आहे की त्यांची जी तळमळ आहे ना, भयानक तळमळ आहे त्यांची, संविधान वाचविलं पाहिजे. आता धोक्यात आहे सध्या खूप, म्हणून संविधान वाचविण्याची त्यांची तळमळ जनतेच्या कानावर गेली पाहिजे आणि घरच्या घरीच मुलाखत घेऊन पुन्हा एकदा प्रसिद्ध केली पाहिजे. काय व्हायला लागलं त्याला, काय जास्त मेहनत थोडंच आहे. त्याच्यामुळे एक सजेशन आपलं की संविधान वाचविण्यासाठी त्यांची तळमळ जनतेच्या कानावर गेली पाहिजे आणि घरच्या घरीच मुलाखत घेऊन पुन्हा एकदा प्रसिद्ध केली पाहिजे, म्हणजे जरूर फायदा झाला तर झाला. धन्यवाद. माझी कविता जर ही आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, होता होईल तेवढं कमेंट करा. आवडली असेल तरी कमेंट करा, नसेल आवडली तरी मी भाट आहे म्हणून कमेंट करा, मंजूर आहे मला, परंतु मला सत्य बोलायचं आहे आणि कुणाच्याच बाजूने बोलायचं नाही. धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन मी तुमच्यासमोर येईल. तो.